Good morning, good morning, good morning. तर सकाळचे वाजलेत बरोबर सात, पावणे सात, सात झालेत. तर आपण आलो आहे दांडी बीचला. तर माशांचा लिलाव कसा होतो ते बघायला आलो आपण. तर माझ्या मागे बघू शकता पूर्ण दांडी बीच आहे आणि समोर आहे तो मालवण किल्ला आहे आणि इथे जेटी आहे मालवण. तर आता आपण बघूया जाऊन तिकडे की मी एकटाच आलो आहे कारण दोघं जण झोपलेत. मी बोललो चल चला सा सकाळ सकाळ जाऊ पटापट एकदम आणि माशांचा लिलाव दाखवूया तुम्हाला. तर आता जाऊया आतमध्ये माशांचा लिलाव बघायला, कसा होतो माशांचा लिलाव ते तुम्हाला दाखवतो मी. तर हे एक्झॅक्ट बरोबर दांडी बीचलाच आहे. दांडी बीचला तुम्ही आलात तर कोणी पण सांगू शकेल. आणि हा समोर तिकडे मालवण किल्ला, या साईडला मालवण जेटी. तर चला जाऊया आपण आता लिलाव बघायला आतमध्ये, काय काय मासे आहेत ते पण बघूया. हा पूर्ण चालू आहे लिलाव आता इकडे माशांचा. बघूया कोणते कोणते मासे आहेत. गर्दी बघताय तुम्ही. आतमध्ये जाऊन बघूया काय काय मासे आहेत.
हा, काय माहित आहे का माहित नाही. कसलं हे असलं मासो तो तो मासो पहिलो.
आणि इकडे आहेत आपले छोटे सौंदर्य आहेत, खेकडे आहेत, तुम्ही बघू शकता. आता आतमध्ये आलोय आपण. इथे कोलबीचा लिलाव चालू आहे पूर्ण. कोली कोलंबी मस्तपैकी मोठी आहे, ते पण
द्यायचे कशी बारीक शंभर दी पाच.
मोठी कोलबी आहे, एक बारीक कोलबी आहे. आमचा लिलाव चालू आहे कोलंबीचा. अजून आपण मासे जे घेतो ते इकडे साफ पण करून भेटतात. समोर इकडे साफ करायला बसलेत, तर त्यांना तुम्ही पैसे देऊन तुम्ही साफ पण करू शकता. आणि हे सगळेजण आहेत ते विकायला बसले तिकडे. आणि इथे चालू आहे तो लिलाव मोठा, बघताय तुम्ही. शिंपले.
सहाशे दहा रुपये, सहाशे दहा रुपये, सहाशे दहा, सहाशे दहा रुपये, सहाशे पंधरा, सहाशे वीस, सहाशे पंचवीस, सहाशे तीस रुपये, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, सहाशे साठ, सहाशे साठ रुपये झाल्या, सहाशे पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, सहाशे ऐंशी, पंच्याऐंशी, सहाशे नव्वद, पंच्याण्णव, सहाशे पंच्याण्णव, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे काप सातशे रुपये, सातशे रुपये.
झालं सातशे रुपयाला डन.
अरे बाबा.
हे सातशे लावून घे.
सातशेला झाले डन हे.
शुभम, हे कापी घे रे.
चला
हे दाखवले.
रे शुभम, हे कापी घे.
शेडवे एक हजार रुपये, नऊशे लावले, नऊशे. किती लावती आहे? किती एक लाव?
यांचा लिलाव. आलोय आपण दांडी बीचला, माशांच्या लिलावाला आलोय.
बांगडे
बघूया. मस्त कोलबी.
नाही, ते भांड भांडे खूप आहेत माझ्याकडे.
आपण आलोय आत्ता. हे बांगडे आणि आपले हे हलवा आहे.
हो, ती राजूची सासू होती.
सुरमई कटिंग. मस्त मोठी मोठी कोलंबी आहे.
काय बा सुरमई देऊ? हो हैया बा.
हा कोणता मासा आहे मावशी?
होय.
हा कोणता मासा आहे?
लेप लेप.
लेप.
हैया बा.
मस्तपैकी माकल्या पण आहेत. बांगडे, बांगडे कटिंग चालू आहे. पापलेट छोटे आहेत एकदम.
चल जाऊया.
चालू आहे कोलंबीचा लिलाव. मोठी मोठी कोलंबी आहे.
दीडशे घेतो सगळे घेतला.
इकडे पण एक आहे.
वर घेतले ना चांगली होती गिर एक वाढ होळी का झाला का?
सातशे पन्नास, सातशे पंचावन्न, सातशे साठ, पासष्ट, आठशे पासष्ट, सातशे सत्तर, पंच्याहत्तर, सातशे पंच्याहत्तर, सातशे पंच्याहत्तर, सातशे पन्नास,
तर इथे चालू आहे लिलाव या माशांचा.
सातशे पन्नास, सातशे पन्नास रुपये, आठशे पन्नास, पंचावन्न, सातशे साठ, पासष्ट, सत्तर, सातशे सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, सातशे पंच्याऐंशी, सातशे नव्वद, सातशे नव्वद, सातशे नव्वद रुपये, सातशे नव्वद, सातशे पंच, आठशे रुपये, आठशे पेडवे नऊशे रुपये, आठशे रुपये, आठशे पाच, आठशे पाच रुपये, आठशे पाच, आठशे पाच रुपये, आठशे पाच, दहा रुपये, पंधरा, वीस रुपये, आठशे वीस, पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, तीस रुपये, आठशे तीस, आठशे तीस रुपये, आठशे पस्तीस, चाळीस, आठशे पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, आठशे पंचावन्न, साठ, आठशे साठ, पासष्ट, आठशे सत्तर, आठशे सत्तर, आठशे सत्तर,
काकांकडनं आणि सगळेजण मच्छीवाले उभे असतात.
कुर्ल्या कशा रे?
वागळीला वेट एखादी.
चाळीस, पन्नास, पंचावन्न, तीनशे साठ, पासष्ट, सत्तर, तीनशे सत्तर, पंच्याहत्तर, चारशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, चारशे तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, चारशे पंच्याण्णव, पाचशे, पेडवे पाचशे पाच, पाचशे पाच, पेडवे पाचशे पाच रुपये, पाचशे पाच. आणि कापी मागा त्याला तीनशे, तीनशे रुपये, तीनशे रुपये, काप तीनशे, तीनशे, तीनशे रुपये, काप तीनशे, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, कापी बघूया तर तीनशे रुपये, तीनशे, तीनशे रुपये, काप तीनशे, तीनशे रुपये, दोनशे पन्नास रुपये कापी, दोनशे पन्नास, काप दोनशे पन्नास, ए कापी जायचं पळ, दोनशे पन्नास, दोनशे पंचावन्न, साठ, दोनशे साठ, पासष्ट, सत्तर, दोनशे सत्तर, दोनशे सत्तर, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर, तो तीनशे लावतो तू करून
पाचशे पाच. तीनशेला झालं डन. हे एवढी सौंदर्य आहे ते तीनशेला झालं डन.
आता ह्या कर कवर दोन ह्या.
ही आहे दीडशे रुपये किलो, छोटी कोलंबी आहे एकदम.
दीडशे रुपये किलो आहे ही कोलबी. आणि आपल्या इथे तीच बघायला गेली तर आपल्याकडे ही अडीचशे आणि तीनशे रुपये सांगतील आपल्याला. तर इथे आपण सॉरी दीडशे नाही, एकशे पन्नासला दोन किलो आहे. सॉरी सॉरी सॉरी, एक दीडशे रुपये किलो नाही आहे, तर एकशे पन्नासला दोन किलो देतात ते कोलबी. छोटी कोलबी आहे, मस्त आहे. सॉरी, मस्त आहे एकदम, एकदम स्वस्त आहे. आपल्याकडे दोनशे रुपये किलो असेल तर इथे दीडशेला दोन किलो देतात संपवण्यासाठी सगळे. तर छान आहे कोलबी, एकदम बारीक आहे पण मस्त आहे एकदम. ते मोठी कोलबी आहे, तीनशे ऐंशी रुपये किलो. तीनशे ऐंशी रुपये किलो आहे. सांग कोलबी मस्त आहे एकदम मोठी. आणि ती आहे ती अडीचशे रुपये किलो आहे, छोटीवाली आहे ती. कोलंबी मस्त आहे, ॲक्च्युली स्वस्त मच्छी आहे एकदम, काय एवढी पण महाग नाही आहे. आता ही एक किलो करतायत, तीनशे ऐंशी रुपये एक किलो. आणि ती आहे ती दोनशे ऐंशी रुपये एक किलो. मस्त कोलबी एकदम. तर तुम्ही किलोवर पण घेऊ शकता, असं काही नाही की पूर्णच घ्यायला पाहिजे, तर किलोवर पण घेऊ शकता.
अडीच किलो गेलो, हे दीड किलो होत बघा.
शिंपल्या
झाले? अहो ते दीड किलो होते, अडीच किलो झाले म्हणजे हे एक किलो झाले ना.
ही गिरायका फक्त त्यांच्या तोंड सतराशे पर्यंत मागणी.
नाही ते म्हणतात समजात तसा तर ते दीड.
मगाचपासून आठशे रुपये बोलत होते, आठशेवर आता सहाशे पन्नासला टोपली आली. म्हणजे असा भाव उतरत राहतो, कोण नसेल घेत तर भाव उतरत राहतो. मग अशी आठशे रुपये बोललेली आहे मावशी, आता आली आहे सहाशे पन्नासवरती. आता सहाशे साठ वाढला, परत दहा रुपये वाढले, पाच पाच रुपये वाढले.
पंच्याहत्तर, सहाशे पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, सातशे रुपये, सातशे रुपये.
सातशेवर आली गाडी आता त्यांची, आठशेवरनं सातशेवर आली, सहाशेवर होती ती आता आठशेवर आली परत.
सातशे दहा, सातशे दहा, सातशे वीस, सातशे वीस, सातशे वीस, सातशे वीस, सातशे वीस, सातशे वीस, सातशे वीस तुमचा हा सातशे वीस ताजे कापले. सातशे वीस, सातशे वीस, सातशे वीस, हा बाबा सातशे वीस, सातशे वीस, सातशे वीस, सातशे वीस, सातशे वीस, सातशे पन्नास, सातशे पन्नास,
एकशे पन्नास मिक्स मच्छी आहे थोडीशी.
हे आता जे काही येतील ते
त्या बायका उभ्या आहेत, किती रुपये बघतायत, किती रुपयांनी सांगतायत.
सातशे वीस, सातशे वीस झाले, सातशे वीस,
इथे टाइमपास पण असतो असा प्रत्येक जणांचा, किती काय काय असतं ते असा टाइमपास असतो मस्तपैकी.
सातशे राजू का ताजे का बाबा सांगताडे सातशे वीस झाले, सातशे वीस, सातशे वीस हे राजू, सातशे वीस झाले बघ, सातशे वीस, सातशे वीस. आठशे द्यायची, आठशे कोणाची घ्यावा, आठशे द्यायची. आठशे, आठशे सातशे वीस झाले, आठशे द्यायची. आठशे द्यायची. बघा बरं घ्यावा ते. सातशे वीस झाले, आठशे द्यायची. तीस रुपये द्यायची कोणाची घ्यावा. आठशे द्यायची. राजू तुका होई घे. आठशे सातशे वीस झाले. शंभर पन्नास रुपयाचं कोण ताज्यात मासे हा- हातात काटो लागत हाताचे मासे ते कोण काय बघता.
हॅलो.
आठशे द्यायचे. कापड
हो ते कापी होय.
हा?
कापी कापी.
घरात पिशी हा.
पाऊण टोपली, पाऊण टोपली आठशे रुपये सांगता.
पिशी फायली हा घेऊ कोया जरा टोपली घेऊन जावा.
असं झालं डन. आठशे रुपयाला, आठशे वीस रुपयाला डन झालं.
हा, मोबाईल नको, रोख दिवा.
सातशे झाले. कुबलनीची ती बारकी आहे.
त्यांच्या पाडा आठशे झाले यांचे रोख.
आठशे रुपयाला डन झाली टोपली. चला तर आता निघतो इकडनं मी दांडी बीचवरनं घरी जायला. आता हॉटेलवर जातोय. हे उठले असतील. मी आलेलो बाहेर अं, ह्याच लिलाव बघायला. तर आपल्या इकडे तुम्ही ती छोटी कोलंबी बघितली की आपल्या इकडे दोनशे ते अडीचशे रुपये किलो असेल. इथे दीडशेला दोन किलो कोलंबी आहे. तर बघा किती मस्त, एकदम स्वस्त आहे दांडी बीचला. तर तुम्ही जर इथे येत असाल मालवणमध्ये तर इकडे जरूर अवश्य भेट द्या. अं, मस्त मस्त. कारण ॲक्च्युली आता फक्त सुरमई आणि मोठे पापलेट नाही आहेत, बाकी सगळं आहे. ते मोठ्या हे पण आहे त्याच्यामध्ये, आपलं कोलंबी वगैरे पण आहे मोठी मोठी. तर आपली गाडी काढतोय आणि आता जातोय हॉटेलवरती. ते माझी वाट बघत असतील ॲक्च्युली आम्हा. चला, आवडला असेल हा ब्लॉग, जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल तर लाल बटन दाबायला विसरू नका. तर चलो भेटूया आता पुढच्या ब्लॉग ब्लॉगमध्ये. Till then take care, live laugh and love.